ॲक्शन.
तू चालू मध्ये बसलेस, तू चालू कर.
मी <laughs>
अरे हे घे, हे असं आहे म्हणजे आज बर का पॉडकास्टसाठी म्हटलं आज मला बसायचंय बरं का पॉडकास्टमध्ये, श्रीकांत म्हटलं.
काय हे काय, हा काय बाउन्स आहे?
आणि काय मला वाटलं तू आता इंट्रोड्यूस करणार आहे आम्हाला.
घे नाव घे चल.
नाही, पण ती परंपरा चालू राहिली पाहिजे ना तुमच्यासोबत.
आज पहिला पॉडकास्ट होतोय मित्रांनो Trakin Tech मराठीवरती. आणि मी म्हटलं मी आणि साजिद बेसिकली ह्या महिन्यामध्ये जे कुठले फोन्स लॉन्च झालेत त्याच्याबद्दल बोलणार आहे, तुम्हाला सांगणार आहे की कसे आहेत काही फोन, चांगले कुठले आहेत, वाईट कुठले आहेत, शिव्या कुणाला घालायचे, ह्या सगळं आम्ही करणार होतो. श्रीकांत तिथं उभा होता, तो म्हटला मी सुद्धा बसणार सर, मी म्हटलं ठीक आहे बस बाबा ये. आणि म्हणून तू मध्ये बसलायस आणि तुला मध्ये बसवलंय आणि तरी तू काही बोलत नाहीयेस.
तुम्ही तो मुद्दामून बाउन्सर टाकलाय.
नाही, मी अजिबात बाउन्सर वगैरे टाकला नाही, मी खरंच डिस्कस करत होतो की आपण पॉडकास्ट करायला पाहिजे मराठी. एनिवेज, तू बोलणार आहेस की नाही?
आता झालं ना स्टार्ट?
स्टार्ट झाले, चला बरं चालू झालेलं आहे मित्रांनो. हा आहे पहिला पॉडकास्ट Trakin Tech मराठीचा आणि असे भरपूर पॉडकास्ट येणार आहेत. यावेळेला आम्ही इंटरनली आमची जी लोकं आहेत त्यांनाच फक्त बोलवलेलं आहे, पण बरेचसे नवीन गेस्ट्स येणार आहेत, फक्त टेकच्या स्पेसमधले नाही पण इतर कॅटेगरीज, इतर एरियांमध्ये, आणि खूप मजा येणार आहे. This podcast is going to be crazy, म्हणजे खूप एक्सायटेड आहे मी याबद्दल. पण आज एक्साइटमेंट ह्याच्याबद्दल आहे की ह्या महिन्यात कुठले कुठले फोन्स लॉन्च झालेत हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण फक्त सांगणार नाही आहे, त्याच्यावरती आम्ही डिस्कस करणार आहे. बरं श्रीकांत, पहिला प्रश्न तुला, ह्या जून महिन्यात जो कुठला फोन लॉन्च झालाय सगळ्यात चांगला तुला कुठला वाटला लॉन्च झाल्यापैकी?
जवळजवळ एक 6-7 फोन्स लॉन्च झालेले आहेत. त्याच्यामध्ये एक सरळ सांगायचं म्हणलं तर realme gt6.
का?
रिअलमीचा फोन आहे, तुम्हाला वाटत असेल की थोडासा आहे, पण व्हॅल्यू फॉर मनी देतो ज्या प्राईजमध्ये लॉन्च झालेला आहे. पुढे जाऊन आपण डिस्कस करू त्याच्याबद्दल, त्यामुळे ते काय
त्याच्या पोको F6 30,000च्या खाली लॉन्च झाला, मग GT6ला तू का चांगला म्हणतोय?
नाही, पण आपण ह्या महिन्याचं बोलतोय ना. <laughs>
आणि श्रीकांत मिलानला जाऊन आलाय.
हो. आणि आजकाल श्रीकांत फ्लाय होतोय, फ्लाय इटली मिलान वगैरे. बरं जाऊ दे. बरं पहिल्यांदा तू लिस्ट सांगशील कुठले फोन लॉन्च झालेत आणि मग नंतर आपण एक एक बोलूया.
हां, बरोबर आहे. तर जवळजवळ 6 फोन लॉन्च झालेले आहेत. 6 फोन्स 20,000पासून ते 1 लाखाच्या वरती. सगळ्यात आधी प्रत्येक सेगमेंटमध्ये लॉन्च झालेला आहे.
प्रत्येक प्राइस कॅटेगरी.
सगळ्यात आधी अंडर 20,000 जर बघितलं तर OnePlusचा Nord CE 4 lite.
बरं आपण बरं हळूहळू एक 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 तू सांगा जरा, तुला काय वाटतं साजिद?
<laughs> एक एक कर. हां,
बोल. साजिद तर बाप रे.
माझा फेवरेट फोन आहे तो या महिन्यातला, कारण मी वाट बघत होतो त्याची की यावर्षी पण ते 695 यूज करतील आणि यावेळेस पण 4K recording नसेल आणि HDR सुद्धा नसेल.
<laughs>
आणि सगळ्यात महत्त्वाचं की OnePlus म्हटलं की बाबा हा फोन 2100 निट्स ब्राईटनेसपर्यंत जातो, जे टेक्निकली ते HDRमध्ये द्यायला हवं आणि हा फोन HDR support करत नाही. तर मला माहीत नाही की हे 2100 निट्स ते कुठे दाखवणार आहेत आणि कसे दाखवणार आहेत.
सपोर्टच करत नाही.
सो त्यामुळे माझा फेवरेट फोन नॉर्ड.
पण तुला नाही वाटत की OnePlus कुठेतरी म्हणजे चुकतंय असं नाही, कारण की हे बघ, त्यांना माहिती आहे की आपण CE 3 lite, CE 2 लाईटमध्ये तोच प्रोसेसर वापरला, CE 4मध्ये सुद्धा तोच वापरतोय. असं नाही वाटत की ते फायदा घेत आहेत आपल्या OnePlusला? कारण की एस्पेशली ऑफलाईन स्टोअर्स बरेच लोक जे OnePlus घेतात फोन्स, ते प्रोसेसर किंवा स्पेसिफिकेशन असे नाही, मला OnePlusचा फोन पाहिजे. आणि मग आई वडील कोणी असे बरं नाही OnePlusचा फोन पाहिजे, त्यांनी एक ब्रँड व्हॅल्यू केली आणि त्याचा बहुतेक ते फायदा घेत आहेत, which is a wrong thing in my.
हो, डेफिनेटली. आणि तुम्ही एक गोष्ट नोटीस कराल OnePlus या फोनसोबत की OnePlusने अशा गोष्टी बदललेल्या आहेत की ज्या म्हणजे डोळ्यांना दिसतात. जसं की डिस्प्ले चेंज केला आहे, डिझाईन चेंज केली आहे.
हां.
बॅटरी जर बघायला गेलो तर बॅटरी बॅकअप तुम्हाला कळतो की बाबा हा जास्त वेळ टिकू शकतो म्हणून आपण.
हां.
आणि जसं की तुमचं हेडफोन जॅक ठेवला आहे त्यांनी, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ज्या एक बाहेर, हा म्हणजे एक आउटर ब्यू म्हणजे ज्या गोष्टी आहेत त्या ठेवलेल्या आहे OnePlusने.
हां. लोक बाहेरनं बघतात. हां.
आणि हे खूप स्मार्ट प्ले आहे मला असं वाटतं. पण डेफिनेटली लोकांनी आपले व्हिडिओ बघितले असतील आणि मला असं वाटतं की नका घेऊ तो फोन, अजून बरेच चांगले ऑप्शन्स आहेत. iQOO Z9 आहे तुमच्याकडे, Poco X6 येतो. सो
अगदी. आणि I agree. म्हणजे जे बाहेरनं दिसणाऱ्या गोष्टी आहेत, जी लोक ज्यांना टेकचं नॉलेज नाही आहे ती लोक काय बघतात, त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिलेल्या आहेत, पण जे हार्ट आहे मेन, त्याचा जो प्रोसेसर आहे तोच नाही. त्यामुळं 4K recording तुम्हाला मिळत नाही, HDR support नाही आहे, 4K 30 FPS नाहीच आहे, 1080p at 30 FPS तुम्ही व्हिडिओ शूट करू शकता. कनेक्टिव्हिटीमध्ये आम्ही टेस्ट केलं, त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी त्यांनी मार खाल्लेला आहे. त्यामुळं प्लीज अवॉइड. हां.
एक ॲड करायचं होतं मला की ब्लोटवेअरचं पण, जसं की त्यांच्या पेजवरती जर गेलो तर ते म्हणतात की तुमचा एक्सपिरियन्स एन्हान्स करण्यासाठी आम्ही <laughs> ह्या काही ॲप्स दिलेल्या आहेत.
अरे हो हो.
म्हणजे बाकीचे ब्रँड झाले जे ब्लोटवेअर कमी करायचं बघतात, तर OnePlus त्याच्यामध्ये ॲड करतोय. तर हा पण एक
बरोबर. I think that's a very good point. OS सुद्धा त्याच्यामध्ये भरपूर ब्लोटवेअर दिलेत, म्हणजे 20-25 GB तर तुमचं ते OS आणि याच्यामध्येच जातं, which is again not a good.
हां, बरोबर बरोबर, ब्लोटवेअरमध्ये.
हां, आणि अजून एक गोष्ट म्हणजे तो 20,000ला फोन आणलेला आहे, तो 12, 13, 14 हजारला जर का आणला असता तर ठीक होतं. So let's skip that.
बरोबर. आणि एक पण अजून की 20,000च्या आतमध्ये आता Nord 3 सुद्धा मिळतोय.
हां, <laughs> हो, 18,999 काहीतरी.
तेच बरोबर आहे, त्यामुळे तो पॉईंटच नाही आहे हा घेण्याचा.
हो, बरोबर. नेक्स्ट कुठला फोन लॉन्च झालाय?
नेक्स्ट आहे infinix note 40 5G.
अरे साजिद, इन्फिनिक्स काय करतंय काम यार, म्हणजे especially price to performance ratio.
हो, बरोबर.
Even म्हणजे असं नाही आहे की आता infinix note 40 जो आलेला आहे 20,000च्या खाली वायरलेस चार्जिंग देत आहेत.
सो हे एक पूर्ण ट्रान्झिशनच्या अंडर येतात, म्हणजे इन्फिनिक्स, टेक्नो आणि आयटेल सारखे ब्रँड.
बरोबर. टेक्नो, हां हां.
तर एक त्यांचे जे CEO CMO जे होते ते बोलताना एकदा बोललेले की बाबा आयटेल जो असेल तो फीचर फोन आणि अंडर 10,000च्या फोन्समध्ये आम्ही फोन्स लॉन्च. त्यांचं फ्लॅगशिप जे आहे ते टेक्नो सिरीज असेल. आणि इन्फिनिक्स आणि टेक्नो एक गोष्ट तुम्ही नोटीस कराल की ते ॲस्पिरेशनल फीचर्स घेऊन येतात. आता जसं की वायरलेस चार्जिंग, त्याच्यानंतर कॅमेराजमध्ये डिझाईन म्हणा किंवा एक इकोसिस्टम बनवायचा प्रयत्न करतायत की त्यांची GT series येते.
बरोबर.
आणि सगळ्यात जास्त मला एक गोष्ट जी आवडली ती स्पेक्सच्या व्यतिरिक्त ती म्हणजे की क्लीन सॉफ्टवेअर.
हां, ते it's such a major difference.
हो, हो.
मागच्या वर्षी आणि ह्या वर्षीमध्ये गेले 2-3 फोन्स त्यांनी लॉन्च केलेत, क्लीन UI बरोबर आलेत.
बरोबर. बरोबर.
म्हणजे टू बी ऑनेस्ट तसं म्हणायला गेलं तर डील ब्रेकर नाही आहे की ब्लोटवेअर आहे, तुम्ही अनइन्स्टॉल करू शकता, डिसेबल करू शकता. पण जेव्हा तुम्ही पहिल्यांदा फोन तो उघडता, हातात घेता, सेटअप करता, जेव्हा ते एक वेगळी फिलिंग असते ना clean UI experience, ती वेगळीच असते.
Correct, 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 correct.
I mean you get that confidence की हां, याच्यामध्ये काही आपल्याला त्रासासारखे कुठल्या गोष्टी नाही आहेत म्हणून.
बरोबर, बरोबर, बरोबर. ते काय झालं की इमेज तयार झाली. जसं की कोणी जर म्हटलं की बाबा तू पोकोचा फोन नाही घेत, ते म्हणतात की मदरबोर्ड जाईल.
मदरबोर्ड, बरोबर.
हां,
वन प्लस का घेत नाही तर ग्रीन लाईन येईल.
ग्रीन.
बरोबर.
इन्फिनिक्स का नाही घेत तर OS खराब आहे म्हणून. पण मला वाटतं ते कुठे ना कुठे इम्प्रूव्ह होतंय आणि ते सुद्धा लोकांनी एक्सप्लोर करायला हवे.
OS खराब मग. Yes. So I think that was a good launch.
Yes.
Infinix Note 40 720 7020 त्याचा प्रोसेसर आहे, which is decent.
हां.
5-6 lakh, 4-5 लाख काहीतरी त्याचा स्कोर येतो.
हो. स्कोर येतो.
म्हणजे 20,000च्या खाली एक decent phone with one outstanding feature of wireless charging.
बरोबर.
So again I will say it is a thumbs up from my side.
Yes.
तुला काय वाटतं Infinix Note?
Infinix जसं की सर बोलले की ॲस्पिरेशनल फीचर्स वगैरे आणतात ते, पण इन the end तोच प्रॉब्लेम होतो की जसं आपल्याला रेकमेंड करायचा असतो एखादा फोन की घरच्यांना मला कोणाला तरी रेकमेंड करायचा आहे, मी वन प्लसचा एकतर करतो किंवा मोटोचा करतो, कारण इन the end तो सॉफ्टवेअरमध्ये येऊन पडतो, कारण रिफाईनमेंट अजून नाही आहे इन्फिनिक्सची. जसं XOS, जसं आपण ऑक्सिजन OS म्हणतो किंवा हॅलो UI म्हणतो मोटोचा, तसं रिफाईनमेंट नाही आहे, पण हळूहळू ते करतायत, प्रोग्रेशन चांगलं आहे त्यांचं. तर बघूयात पुढे जाऊन काय होतं इन्फिनिक्स.
तू ना आणि श्रीकांत कसं आहे माहिती का, he is a typical आपले जे व्ह्युअर आहेत ना, तो आहे की त्याला लोक विचारणार, त्याच्या आजूबाजूचे लोक विचारणार की अरे कुठला फोन घेऊ.
हां. करेक्ट. वन ऑफ देम. हां. बरोबर. करेक्ट, करेक्ट.
तर तू आतापर्यंत वन प्लस आणि
मोठ.
Motorola, yes.
moto ह्या तुम्ही आम्हाला सांगा की आता बरेचसे असे असतील की you are kind of the tech expert of your family. तर जनरली जेव्हा लोक तुम्हाला विचारतात की 20,000चा फोन मला घ्यायचा, अरे कुठला घेऊ रे, 25,000चा घ्यायचा आहे, ती तुम्ही जनरली कुठले ब्रँड रिकमेंड करता हे मला खाली नक्की सांगा. कारण की जनरली मी बघितलेलं आहे इथं सुद्धा जे बरेचशी लोकं आहेत आमची, ते सुद्धा म्हणतात की वन प्लसचा फोन, मोटरोलाचा फोन. मी कधी असं ऐकलं नाही. अँड that is surprising, सॅमसंगचा phone me recommend असं होत नाही. आणि काय ते, what is the reason, तुला काय, what is the reason you don't recommend Samsung किंवा विवो किंवा ऑप्पो किंवा शाओमी किंवा रिअलमी किंवा असं?
Samsung सरळ सरळ सांगायचं म्हणलं की सॅमसंग आउटडेटेड आहे.
बर,
हो, आउटडेटेड म्हणजे की एकतर त्यांची डिझाईन, एकतर जो समोरचा डिस्प्ले अजूनसुद्धा वॉटर ड्रॉप नॉच देतात.
हां हां, काही काही फोन्समध्ये जे मिड रेंजमध्ये,
हां, जे अंडर 20,000 सगळे वॉटर ड्रॉप नॉचवाले त्यांचे. आणि त्याच्यानंतर येतो तो म्हणजे एक्झिनॉसचा प्रोसेसर.
हां, बरोबर. Very good, very good.
Battery लाईफसाठी Samsung चांगला आहे, OSसाठी चांगला आहे, ड्युरेबिलिटीसाठी सुद्धा चांगला आहे. पण ह्या ज्या 2-3 गोष्टी आहेत त्याच्यामुळे सॅमसंग जनरली अवॉइड करतो मी रेकमेंड करायचं. पण इन the end लोकांना जेव्हा ऑफलाईन घ्यायचा असतो फोन, आता ऑनलाईन समजा सेल वगैरे चालू आहे, मी OnePlus सांगितला, मोटो सांगितला, ऑनलाईन घेतला. पण आता काय होतं, काय काय मित्रांचा कॉल येतो मला की मला बाबांसाठी फोन घ्यायचा आहे, पण मी आता दुकानात येऊन थांबलो आहे, मला सांग कोणता फोन घेऊ. मग तिथे ऑप्शन असतो फक्त एकतर ओप्पो विवोचे काहीतरी असतात, नाहीतर मग सॅमसंग. मग त्या तिघांमधला राहिला आहे तेवढा एक सॅमसंग. त्यामुळे सॅमसंगचा तिथे मग सॅमसंगचं रेकमेंडेशन येऊन जातं.
ठीक आहे. नेक्स्ट कुठला लॉन्च झालाय?
नेक्स्ट अंडर 30,000 आहे आता, 20 ते 30मध्ये नाही आहे काही, पण 30च्या आतमध्ये ओप्पोचा F27 Pro.
अरे ह्या फोनने मला सरप्राईज केलं बरं का. म्हणजे सगळे हसत होते इथं जेव्हा ओप्पोचं नाव काढलं, कारण की जेव्हा तो आलेला तेव्हा we did not expect much, पण त्या फोनचा इंटरेस्ट लेवल बघून खूप सरप्राईजिंग आहे. म्हणजे आता हिंदीवरती 1.5 मिलियनच्या वरती गेला आहे.
हो. 1.5 मिलियन गेला. हो.
म्हणजे गेल्या समजा एक 10-15 अनबॉक्सिंगमध्ये हायेस्ट त्याचं होतं आणि आम्हाला वाटलेलं की त्याचं एवढं येणार नाही.
बरोबर.
आणि आम्ही नेहमी साजिद आपण बोलताना बोलतोय की ओप्पो अरे काय करते काय करते, पण त्यांचे फोन्स जे आहेत ना ते बहुतेक ऑफलाईन मार्केटमध्ये जबरदस्त विकले जातात.
हो. बरोबर, बरोबर. करेक्ट. हो, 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 हो. कारण काय होतं की ज्यावेळेस ऑफलाईन आपण जातो ना, त्यावेळेस जसं आता मी एक Twitterवर बघितलेलं की आपले व्हिडिओज पण दाखवतात तिथे, की आपण टेस्ट करतोय, पाडून दाखवतोय किंवा इव्हन जे काही टेस्ट करतोय आपण ते सगळं दाखवतात.
हां हां.
आणि मला वाटतं ते कुठे ना कुठे एक पर्चेस डिसिजन बनवायला ते हेल्प करतं त्यांना, की समजा गेले आणि दुकानातलं त्यांनी फोन असं आपटूनच दाखवला, तर त्याच्यापेक्षा अजून काय तुम्ही त्यांना हे देऊ शकता.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर.
सो ती गोष्ट.
पण तुला फोनबद्दल काय वाटतं Oppo F27?
तो फोन फक्त ड्युरेबल आहे, बाकी म्हणजे फिजिकली ड्युरेबल आहे तो, लॉन्जिटिव्हिटी वाईज नाही आहे तो म्हणजे.
बरोबर.
नाही पण अरे मी उकळत्यात पाण्यात टाकला बरं का तो फोन, म्हणजे आणि व्यवस्थित 10 सेकंद ठेवलेला होता तरी I was surprise की तो चालत होता. ठीक आहे, वरून आम्ही 7व्या मजल्यावरनं टाकला, तो मातीत पडला, त्यामुळं त्याला काही झालं नसेल ते मान्य आहे. पण उकळत्या पाण्यात टाकणं, 10-15 सेकंद ठेवणं आणि काढून मग तो actually it was just working. म्हणजे इवन काढल्या काढल्या मी टेस्ट केला त्याला, तर ड्युरेबिलिटी आहे पण बाकी स्पेक्सचं नाही आहे. तर ज्यांना अगदी फक्त ड्युरेबलच फोन पाहिजे ते डेफिनेटली.
ड्युरेबल आणि शेवटी तेच येतं, लुक्स आणि ड्युरेबल.
आणि आपण हिंदीवर पण तो व्हिडिओ मुख्य कारणामुळे त्याच कारणामुळे केला की बाबा ते आपल्याला टेस्ट करायचं होतं की हा ड्युरेबल आहे की नाही, की स्पेक्स तर आपण सुरुवातीलाच बोललेलो की हा स्पेक्सचा फोन नाही आहे.
किती आहे, बरोबर की नाही, हां बरोबर. आणि त्याच्यामुळे सांगितलं की तुम्हाला जर का जास्त परफॉर्मन्सवाला पाहिजे दुसरे ऑप्शन्स आहेत, त्याचं पाहिजे दुसरे ऑप्शन्स आहेत, पण ड्युरेबिलिटी पाहिजे तर I think this stands out. ठीक आहे, बट ड्युरेबल पाहिजे असेल तर ऑप्पोच्या F27कडे तुम्ही बघू शकता. Okay, done. Next.
पुढे जाऊयात अंडर 40,000. आता इथे दोन फोन्स आहेत. सगळ्यात आधी आहे Xiaomi 14 civi.
मी साजिद, मला माहिती आहे, आमचं बोलणं झालेलं आहे, इंग्लिशवरती आम्ही बोलतो, मलाच माहिती आहे. तुला काय वाटतं CV बद्दल?
CV थोडासा प्राईजसाठी मला तो
हां, नेहमी असंच होतं, मी करत असतो ना व्हिडिओ तेव्हाच बरोबर फोन येतो. हां,
CV मला खरं सांगितलं तर ओव्हर प्राईज वाटतो.
CV over price वाटतो का?
हां, एक 4-5 हजाराचा जो गॅप आहे तो थोडासा जास्त आहे त्यांचा 45.
का कारण काय?
कारण म्हणजे एक तर 4700 mAh battery आहे, 67 वॉट चार्जिंग आहे.
पण त्याची बॅटरी खूप ऑप्टिमाइज्ड आहे त्याचं.
एक ते मेन झालं. ऑप्टिमाइज तर आहे इन the end, पण त्याचं कॉम्पिटिशन जर बघितलं आपण realme GT6, रिअलमीमध्ये आता xiaomi 14 civi लायकाचे कॅमेराज आहेत बरोबर, पण रिअलमीसोबत आपण कम्पेअर केलं तर रिअलमीचे पण बऱ्यापैकी कॅमेरा चांगले आहेत. आणि रेकमेंड करताना सुद्धा आपण स्वतः कन्फ्यूज झालेलो की पहिल्या नंबरला आणि सेकंड नंबरला कोणाला ठेवा.
हां, आहेत. बरोबर बरोबर.
व्हॅल्यू फॉर मनी जर म्हणलं त्या दोघांमध्ये रिअलमी आणि xiaomi 14 civiमध्ये, तर रिअलमी मला थोडासा चांगला वाटतो GT6.
Sajid, तुझं काय म्हणणं आहे?
सो डेफिनेटली VFM जर बघायला झालं तर तसं 60 आहे 6च्या
हां,
हां, तो अंडर
बाबतीत.
60
30मध्ये येतो.
पण GT6 आणि 14 CVमध्ये बघायला तर 14 CVमध्ये मला वाटतं की बेटर बिल्ड क्वालिटी मिळते तुम्हाला.
हां.
डिस्प्लेसुद्धा त्याचा चांगला आहे, म्हणजे तो क्वाड कर्व वगैरे जे काही ते घेऊन आले. आणि मला वाटतं की लायका टॅक्स लागतो त्याच्यावरती.
एक्झॅक्ट, मी तेच म्हणणार होतो. माझं म्हणणं असं आहे, मी का सीव्हीला प्रिफर करेन, एकतर मला तो आवडला हातात म्हणा, त्याचं लुक्स वगैरे तो मला आवडला, रादर दॅन that silver वगैरे जे होतं ते GT6, that I you know it was okay. Camera चांगले आहेत, प्रश्न नाही. बॅटरी छोटी आहे, पण I think जितकं मी ऐकलं आहे आणि मी फुल असं कंटिन्युअसली डेली ड्रायव्हर म्हणून वापरलं नाही, पण बॅटरी लाईफसुद्धा त्याची चांगली आहे, फास्ट चार्जिंग वगैरे सुद्धा आहे. ओव्हरऑल I think GT6 आणि याच्यामध्ये बघायला गेलं तर मी सीव्हीला प्रिफर करेन. म्हणजे इथं याच्यामध्ये एक GT6 आहे आणि तू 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 CV करशील का GT6 करशील? GT6. हा, असं जी अडकलेला तो लोडिंग होता तो.
मी मागच्याच पण अडकलेलो. <laughs> नाही, हे खूप अवघड प्रश्न आहे.
<laughs> नाही, मला सुद्धा अवघडच आहे ते, म्हणजे 19-20 काही डिफरन्स आहे दोनों में, बट समहाऊ मला आता शाओमी जरा
बरोबर, हां, बरोबर बरोबर. पण मला हे खूप असं डेजावू मोमेंट वाटतो की 10,000 किंवा 20,000च्या रेंजमध्ये जनरली आपण Xiaomi Realme सोबत फाईट करतो, आता ते 40,000पर्यंत गेले ते.
आता 40,000 बरोबर
Yes, that I think that's a आणि हे ब्रँडला सुद्धा द्यायला पाहिजे की they have shifted that focus slowly.
बरोबर.
आणि ह्याच्याबद्दल मी मोटोरोलाच्या बद्दल बोलणार आहे, पण हा नेक्स्ट फोन कुठला लॉन्च झाला ते बघूया.
GT 60 आणि xiaomi 14 civi झाले दोन्ही. अंडर 60 मोटोच आहे edge 50 ultra.
बार आला मोटो Edge 50 ultra. तूच तर ते तेजस, हां तेजस मोटोरोलाचा ब्रँड अँबॅसेडर आहे आमचा.
Tejas कुठे आहे? तेजस <laughs>
बरं, तुला काय वाटतं Shrikant?
Over priced.
Over price.
Yes.
तुला काय वाटतं साजिद?
प्राईस जास्त आहे पण ओव्हर प्राईस नाही आहे तो, असं मला वाटतं. कारण मोटोरोलाने काय केलं आहे की फक्त 8s Gen 3 नाही दिलं आहे. It's a overall flagship phone, किंवा मी नाही म्हणणार की कॅमेराच्या बाबतीत तरी ॲटलिस्ट तो अल्ट्रा आहे, पण बाकीच्या बाबतीत तो प्रो फोन आहे. सो थोडा मॉनिकरचा आहे इश्यू, बट थोडी प्राईस जास्त आहे. म्हणजे 50,000 त्याची प्राईस हवी होती आणि विथ प्राइजेस 45 हवा होता तो.
तो आता 55 आहे आणि 50 आहे. 50च्या खाली विथ ऑफर्स प्राईज येते.
50ला मिळतो. बरोबर बरोबर
ऑनेस्टली सांगायचं झालं ना तर मला मोटोरोलाचा जो edge 50 ultra आहे ना, हा मोटोरोलाकडनं मोटोरोला तर्फे मला वाटतं एक रिस्की बेट आहे, but it is a bet in the right direction.
बरोबर.
मला हे हा टेस्ट करत होते ते आणि इंटरेस्ट लेवल्स खूप आहेत लोकांचे. आता किती लोक विकत घेतील हे मी सांगू शकणार नाही. आणि मी हे विचारलं सुद्धा, त्यांचं जे मार्केटिंगचे लोक आहेत त्यांच्याशी मी बोलत होतो आणि त्यांना सांगितलं, अरे काय आहे, किती नंबर? म्हटले 24 तारखेला सेलमध्ये जाणार आहे, एक आठवड्यानंतर आम्हाला कळेल. कारण की जनरली काय होतं मित्रांनो माहिती आहे का, आम्ही व्हिडिओ करतो आणि मी ब्रँडच्या लोकांशी सुद्धा बोलतो टू फाइंड आउट की ॲक्च्युअल नंबर्स, म्हणजे आमचे जे व्हिडिओचे नंबर्स येतात अनबॉक्सिंगचे किंवा रिव्ह्यूचे आणि ॲक्च्युअल ते किती विकले जातात, ह्याचं कोरिलेशन करणं फार महत्त्वाचं असतं. सो we understand की ॲक्च्युअलमध्ये इंटरेस्ट लेवल जास्त असलं म्हणजे सेल्स जास्त आहे का, की का असं असेल की लोकांना फक्त एखाद्या फोनची जास्त माहिती पाहिजे असेल पण विकत घेणार नसतील. तर Moto Edge 50 Ultra classic case आहे. पण दोन गोष्टी माझ्या हिशोबाने, म्हणजे कॅमेरामध्ये जो इम्प्रूव्हमेंट आणलेला आहे मोटोरोलाने लास्ट 2 or 3, 2-3 phone जे काय त्यांनी लॉन्च केले आहेत एज सिरीजमध्ये वगैरे, they are phenomenal. I mean seriously big jump आहे. त्यांची जी पॅन्टोनबरोबर जी पार्टनरशिप झाली आहे, it shows की त्याच्यावरती they have taken effort. At the same time updates, तुला माहिती आहे की मोटोरोलाचे अपडेट्स अजूनही ते मागं पडतात
बरोबर,
बरोबर.
त्या बाबतीत. आणि त्याच्यावरती सुद्धा त्यांनी सांगितलं की हो आम्ही करणार आहे, जसं इतर गोष्टींमध्ये आम्ही इम्प्रूव्ह केले तसं ह्याच्यामध्ये सुद्धा करणार आहे. Will wait for that, ते यायला लागले की मग आम्ही म्हणू. बट हो, 5,000, I agree with you, 5,000ने तो थोडा जास्त आहे. 45,000ला असता तर परफेक्ट आयडियल फोन
राईट.
बरोबर.
असता तो त्याला. पण अगेन 8s Gen 3 नाही आहे म्हणून त्याचा परफॉर्मन्स वाईट आहे असं नाही आहे.
बरोबर.
It म्हणजे 90% 95% लोकांना त्याचा performance is more than enough.
correct. हो. More than enough.
Allrounder phone आहे, फक्त की 5,000 थोडासा एक्स्ट्रा आहे, बाकी फोन बेस्ट आहे.
हो. जास्त हां.
त्याच्यामध्ये सुद्धा तुला माहिती आहे का, आम्ही त्या ब्रँड आधी त्याची प्राईस 60,000 होणार होती लिटरली. म्हणजे मी मेसेज दाखवतो तुला, मला ते सांगितलं आपके बाद, आपसे बात करने के बाद हमने फिर HQ से बात की अँड then feedback लेके फिर वो 5,000 से कम किया. नाही तर तो 60,000 आणि 55,000 विथ ऑफर्स येणार होता, तो आता 55,000 आणि 50,000 आला आहे. त्यामुळं they are listening to feedback from creators, from consumers, they are changing. So I said it's a step in the right direction.
एक क्वेश्चन मला व्ह्युअर्सला आणि तुम्हाला पण विचारायचं आहे की रिअलमी झालं किंवा मोटो झालं, रिअलमी आता आपण बघतोय की 40,000चा फोन त्यांनी लॉन्च केला, 40,000चा. एका काळी वन प्लस फ्लॅगशिप किलर म्हणून जाणलं जायचा की वन प्लसचे जे फोन्स असायचे फ्लॅगशिप किलर असायचे आणि जनरली प्राईस 30-35 हजार असायची.
मला वाटतं ते पहिले 2-3 जनरेशन, त्याच्यानंतर त्यांनीच ड्रॉप केलं फ्लॅग.
हां, मग माझा फॉलोअप प्रश्न तोच आहे माझा की नंतर फ्लॅगशिप किलर बोलता बोलता स्वतः फ्लॅगशिप झाले आणि नंतर ते फ्लॅगशिप किलचा तो जो सेगमेंट आहे तो भरण्यासाठी, फिल करण्यासाठी त्यांनी नॉर्ड सिरीज आणली.
ते स्वतःच आधी फ्लॅगशिप किलर म्हणायचे. हां.
आता रिअलमी पण त्याच डिरेक्शननी किंवा मोटो पण त्याच डिरेक्शननी जातोय का असं मला विचारायचं.
प्रयत्न तेच आहेत. OnePlus did it very successfully. आता वन प्लसची जर्नी सांगायचं झालं ना तर पहिला फोन OnePlus One काय जबरदस्त 20,000ला लॉन्च झाला तो OnePlus One. मी वापरलेला आहे आणि अजूनही प्रॉब्ली माझा one of the best experiences. त्यावेळचे phone इतर वापरल्यानंतर वन प्लसवरती येणं आणि तो वापरणं it was fantastic. म्हणजे आणि त्यामुळं OnePlus 1 वापरला मी, 2 वापरला, 3, 3T वापरला. त्याच्यानंतर म्हणजे मी इतर फोन वापरायला लागलो, रिव्ह्यूज वगैरे आम्ही करायला. OnePlus 5 सुद्धा छान होता, काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर, बरोबर.
पण माहिती आहे का, OnePlus 8, 9 नंतर एस्पेशली 10 आणि 11 जे आले ना ते इतके खास नव्हते.
हो.
12 परत थोडा रिवाईव्ह केला, 11 आणि 12 थोडं रिवाईव्ह केलं, तर आत्तासुद्धा ना ते थोडे वर खाली आहेत.
बरोबर, बरोबर, बरोबर.
बरोबर.
आणि हा सडनली हा CE 4 lite वगैरे असे ते फोन लॉन्च करून ना नाव खराब करतायत. So somewhere I also don't know की काय त्यांच्या चाललेलं आहे वन प्लसचं, टू बी ऑनेस्ट. पण हो, Realme is moving. Realme की आधी 20,000चे फोन लॉन्च करायचे आणि नंतर आता हळूहळू ते 40,000पर्यंत पोहोचलेले.
बरोबर, तेच हळूहळू वरती एक एक.
तर ते चालू आहे प्रत्येकाचंच ते. That is even Motorola is for that matter doing 50-55 हजाराचा फोन लॉन्च करणं आणि लोकांनी जर का तो घेतला, that means a huge step आहे की
बरोबर. बरोबर. प्रश्न तोच आहे की भारतामध्ये तुम्ही प्रिफर करताल का की एक रिअलमीचा किंवा विवोचा किंवा ह्याचा मोटोचा फोन 50-60 हजार रुपये देणं त्या फोनसाठी?
अवघड प्रश्न आहे. अजूनही ते त्या लेवलला पोचलेले नाही आहेत.
बरोबर.
पण मी मोटरोला, कारण की मी जवळनं जर्नी बघितलेली आहे त्यांची, त्यामुळं I have confidence in them. तर मोटरोला एखाद वेळेस मी घेऊ शकतो. अजूनही रिअलमीचं तेवढा कॉन्फिडन्स आलेला नाही. आणि ते सुद्धा मी ॲज अ टेक क्रिएटर म्हणतोय, मला नाही वाटत 99.99% will buy a 55,000-60,000 rupee Motorola phone अजूनही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण विवोचं तसं नाही आहे बरं का. मी विवो एक्स सिरीज त्यांनी जी लॉन्च केलेली आहे, कॅमेरा ज्यांना स्पेसिफिकली पाहिजे ना, ते त्या लेवलचे सुद्धा पैसे 70-80 हजार सुद्धा खर्च करतील विवोवरती.
घेणार. बरोबर. करते. बरोबर.
So they have that, but not Realme. Even Xiaomi, I think, has shown with their Xiaomi 14 and all that, महागातले phone launch करून they can do that.
right. बरोबर.
अजून तेवढं ते रिअलमीचं नाही आहे.
रिअलमीने नाही आलेलं. राईट.
मला वाटतं की सगळ्या ब्रँड्सने हे एक्सप्लोअर करायला हवं की सगळे ब्रँड्स ॲपलसारखे नाही करू शकत की बाबा मी वर्षात 4च फोन आणणार आणि मग तुम्ही ते विकत घ्या. आणि इव्हेंच्युअली ॲपलला सुद्धा 4 फोन आणावे लागले दरवर्षी.
बरोबर.
OnePlus सुद्धा सुरुवात 1 झाली, मग 2 केले त्यांनी आणि आता लिटरली हां.
नथिंग बघ ना, नथिंग बघ. आधी तर काल पेने सांगितलेलं की मी एकच फोन, वर्षाला एकच फोन.
नाही करणार.
आम्ही नाही, आम्ही ॲपल एकदाच लॉन्च करणार.
हां, हां.
आता काय आला, हे आला, फोन 2A आला, CMF 1 आला, त्या रणवीर सिंगला ब्रँड अँबॅसेडर केलं.
बरोबर. हां.
आता ते क्रिकेट मॅचेसमध्ये त्याचे ॲड सुद्धा दिसत असतात.
सगळे हां, ॲडसुद्धा चालू आहेत. हो.
India is a market where this is what is required and that is what they are doing.
बरोबर, बरोबर. correct.
So
आणि मला आवडतं की Motorola सगळे प्राइस पॉइंट कव्हर करायचा प्रयत्न करतोय, जसं OnePlus basically करतोय, की त्यांचा सगळं एक एक फोन आहे त्यांचा प्रत्येक प्राइस सेगमेंटमध्ये.
cover करतो. बरोबर. अजून कुठला आहे का काही?
मुव्हिंग फॉरवर्ड, शेठ लोकांच्या कॅटेगरीमध्ये <laughs> 1,60,000ला vivo x fold 3 pro launch झालेला आहे.
मी शेट नाही, मी टेस्टिंगसाठी वापरतोय. पण आता मी टू बी ऑनेस्ट ह्याला ना एक्सप्लेन करणं फार अवघड आहे या विवो X fold, X3 fold, fold X3, काय जे काय नाव आहे त्याचं ते. मी कॅमेरा जास्त वापरायला लागलो आहे, कारण की मी आधी वन प्लस ओपनवरती होतो, जवळजवळ 6-8 महिने वापरला होता. त्याचा कॅमेरा चांगला नव्हता, पण फोन जबरदस्त होता. त्याचा जो OS experience होता तो मला अतिशय आवडलेला आहे and that's why stuck to it. पण मी एक गोष्ट बघितली की मी जितके फोटोज किंवा व्हिडिओज आधी काढायचो, वन प्लस ओपनवरती आल्यानंतर it just went down suddenly. म्हणजे अगदी 100 फोटो काढायचो तर ह्याच्याबरोबर मी लिटरली 10-15 काढायचो and I never was interested in clicking good pictures.
बरोबर.
हा आल्यानंतर परत तो इंटरेस्ट जागा झालेला आहे.
करेक्ट.
ह्याच्यामध्ये सगळं जे काही तुम्हाला पाहिजे, जबरदस्त डिस्प्ले, वाईड डिस्प्ले.
बरोबर.
आता फोल्ड 5 जर का बघितला, सॅमसंग झी फोल्ड 5, त्याचा नॅरो डिस्प्ले तो मला थोडा रिस्ट्रिक्टिव्ह वाटत होता.
Z Fold 5. बरोबर.
पण ह्याचा म्हणजे पुढं सुद्धा तुम्ही full as a normal phone वापरू शकता. आणि तुम्हाला जेव्हा मोठं IPLचे मॅच किंवा आता वर्ल्ड कपचे मॅच बघायची, तेव्हा मी म्हणजे जिममध्ये सुद्धा हा असा मॅच लावून कालच बघत होतो मी इंडिया आणि ऑस्ट्रेलियाची. तर it is good to a large extent. अजूनही मला वाटतं Funtouch OS is not there. आणि हा OSचा जो एक्सपिरियन्स आहे ना मित्रांनो, खूप महत्त्वाचा आहे. कितीही तुमचा फोन हार्डवेअर, सॉफ्टवेअर सगळं चांगलं असू दे, डे टू डे इंटरॅक्शन तुमचं जे असतं ना ते त्या OS बरोबर असतं. ते जर का चांगलं असलं ना तर तुम्ही एखाद्या वेळेस बाकीच्या गोष्टींकडं दुर्लक्ष करू शकता. पण जर का तो एक्सपिरियन्स चांगला नसला, बाकी कितीही गोष्टी चांगल्या असल्या तरी त्याच्याकडे दुर्लक्ष होत नाही, कारण की you are interacting with it continuously through the day.
बरोबर. right. बरोबर.
So that is what it is. तेच म्हणेन मी एक्सपोल्ड. तुला काय वाटतं याच्याबद्दल, या फोनबद्दल?
मला वाटतं की हे हार्डवेअरच्या बाबतीत तरी विवोने एक बेंचमार्क सेट केला आहे 2024साठी ॲटलिस्ट. आणि मला वाटतं सॅमसंग कुठेतरी मागे पडतोय त्या बाबतीत. सॅमसंगने सॉफ्टवेअर पार्ट पूर्ण पोटेन्शियलला अनलॉक केलेलं आहे, की त्यांचं फ्लेक्स मोड झालं किंवा ज्या काही गोष्टी आहेत पूर्ण त्यांचं जे इकोसिस्टम आहे पूर्ण. पण कुठेतरी मला वाटतं की जरा आळशी झाला आहे सॅमसंग, की बाबा नाही आता आम्हीच आहे, की आता काय लोकांना पर्याय नाही आहे दुसरा.
हा. <laughs>
मीपणा वाढलेला आहे सॅमसंगचा.
हां, मला वाटतं ते कॉम्पिटिशन आलं की मग ते सुद्धा सुधारतील असं मला वाटतं. पण yes,
They have to, everyone has to. नोकियाचं काय झालं तसं, म्हणजे एव्हरी वन नोज that किती तुम्ही आत्ता वरती असाल, it does not take much time to come down.
बरोबर.
So they will.
so
Z Fold 6 बघूया कसा येतोय ते.
तुम्हाला काय वाटतं की या फोनमधले 3 असे कुठले फीचर्स आहेत तुम्हाला Z Fold 6 मध्ये बघायचे की पाहिजे असे?
वाईड वाईड डिस्प्ले तो माझ्यासाठी 1, 2, 3 तिन्ही that is there.
ओके.
Cameras improvement पाहिजे आणि सॅमसंग करू शकतं, पण म्हणजे विवोने दाखवलेलं आहे ते, they can do that.
हां, बरोबर, बरोबर.
मला दोन ह्या गोष्टी जरी असल्या तर बाकीचं, कारण वन UIचा जो एक्सपिरियन्स आहे ना, that is excellent.
हां, हां.
So camera चांगले, डिस्प्ले पुढचा चांगला आहे आणि बॅटरी लाईफ वगैरे ठीक आहे रे. हां, फास्ट चार्जिंग, ह्याचं फास्ट, खूप फास्टसुद्धा चार्ज करतो, that is another thing.
येस. हां, बरोबर.
म्हणजे सकाळी गेलं, 15-20 मिनटं चार्ज केलं, 70-80, 60-70% होऊन जातो. मला <laughs> सॅमसंग ऐका, 60-70 वॉटपर्यंत तरी पोचा, अजूनही 25 आणि 45 वरती.
म्हणजे 25 वॉट फास्ट नाही आहे. <chuckles>
So yeah, good things. Yeah, that is what I expect basically. Two things, camera and display.
Price सेमच असणार आहे बाय the way,
हां,
हां,
160 सो हां 60 असणार.
150 160 तेवढीच असणार.
झाले आपले ह्या महिन्याचे फोन्स कव्हर झालेले आहेत.
झाले ना? कसा वाटला तुला डेब्यू पॉडकास्टचा श्रीकांत?
मस्त रे, छान वाटतंय, करायला पाहिजे.
छान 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 वाटतं. करायला पाहिजे, करायला पाहिजे.
<laughs>
तुम्ही सांगा आम्हाला की आम्ही हे असं अजून करायला पाहिजे की नाही आणि पॉडकास्टचे कुठले कुठले विषय घेतले पाहिजेत. आणि Trakin Tech मराठीचं आमचं एक ध्येय आहे की टेक हे अजून आम्ही वाईड करणार आहे, ओन्ली स्मार्टफोन्स वगैरे ठेवणार नाही आहे, but we are also going to go to normal people. Me in fact पॉडकास्टवरती आम्ही बरेचसे आमचे बिहाइंड the cameras लोकं असतात, दुसऱ्या चॅनलचे जी लोकं असतात, टेकमधले नाही, एंटरटेनमेंटमधले, फायनान्समधले, अशा लोकांना बोलून जरा गप्पा मारणार आहे. तुम्हाला कसं वाटतं ही आयडिया? नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी सगळे कमेंट्स वाचणार आहे आणि त्याप्रमाणे ह्या पॉडकास्टचं भविष्य ठरणार आहे.
बरोबर.
तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट व्हा नष्ट. <chuckles>